कास पठाराला चालला होता पण धुकं आलं लय डेंजर. तिथं पण सगळं धुकंच आहे होय का?
डेंजर अचानकच
होय म्हणलं जरा कास पठाराला फिरवावं जरा.
अचानकच आलं असं.
सगळीकडे बघल तिकडे आज धुकं धुकंच आहे सगळं नातखुळा. होय आय बघल तिकडे धुकंच आहे आता.
मग काय झालं? कळ ना मला.
मग काय आता आपण काय करायचंय, मुक्काम करायचं, आपल्याला उशीर झाला आता.
हम्म.
आणि सकाळी उठून कास पठारला जायचंय. जाऊ हे त्यांचंच आहे ड्रीम हाऊस होय.
हम्म.
जाऊ इथं जरा झाडं हे कसली वाढली ते बघा जरा. गार्डन पण चांगलं झालं असेल आता. नातखोळा होय.
हम्म. इथं नव्हतं बघा ही फ्लेवर ब्लॉक वगैरे.
हा नवीन केलंय सगळं आता. चांगलं धुकं बिकं आलं इथंच घेऊ होय.
काही पोर्च नव्हता, ओपनच होत.
हा तिकडं नदी होय आणि इकडं गार्डन, इकडे योगिता.
ती नको काय ते तिथं कोणतर हाय वाटतं.
हा हा इथं आहे की आपल्या घाया पुढं गार्डन तर. चल इथं गार्डन आहे आपलं चांगलं मस्त.
राहिलेले आता भिजलेत म्हणून चेंज करताय.
हं.
हो.
घेतली रूम, योगिता गेली काकडून होय.
नाही नाटक करते मी ना.
नाटकच करते ग. चला स्टे करू आणि संध्याकाळी तिकडे जाऊ जेवणाला त्या ब्लू वेलीला होय. चला आणली गाडी आतमध्ये आपली मस्त गळगळीत. तर गार्डन लय भारी आहे इथं होय. तिकडं फिरून घेऊ, दाखवतो की तुम्हाला परत होय. कराय का तिकडचं फिरून दाखवू खालचं परत.
हं?
हा जेवायला गेलं तिकडचं दाखवू अजून.
हम्म.
गार्डन आहे, गेल्या वेळेस काय नव्हतं इथं.
गेल्या वर्षी फ्लेवर ब्लॉक पण नव्हतं.
हा हा आता चांगलं झालंय हा, एक नंबर.
हा देतो. हम्म.
हा
गेल्या वर्षी तर ते काका काकू होते ना त्यांच्या संग आपण.
चांगले का रूम, चांगले का?
चांगले चांगले. अहो रूम मध्ये तर येऊ द्या, रूम मध्ये तर येऊ द्या तवरच चांगले का.
कसं आहे हिरो गार आहे का ना वातावरण? हा चला मग चला रूम दाखवू आपली आपली. गेली वेळची रूम आहे पण नवीन माणसाला माहित नाही होय.
हं. मग काय तर आपल्या घरचे ते होते तेव्हा
हा इथं फक्त बघा सोफा कम बेड पण आहे इथं. ओक शिवाने हे ओढलं की सोफा होतंय तयार डायरेक्ट.
बेड होतंय वा.
हा हा
ओके असं.
चला आता आराम करा, संध्याकाळी झाली का संध्याकाळी लोकेशन दाखवू मस्त झकासमध्ये येऊ.
मग काय तर.
हा आता जरा उघडलं बघ धुकं. हा हा त्या कोपऱ्यात आता ऊन पडले सगळं. कसा आहे कोपरा या इकडे ऊन पडलं बघ खाली पटांगणात. ऊन पडलं, ऊन पडलं इथं. हा तळ ऊन सगळं स्पष्ट दिसायला लागलं आता मस्त एकदम होय. योगिता आता स्पष्ट दिसायला लागलं का? कुठं नको मग काय तर. कसलं गार्डन नात खोळा एकदम छान असं. आता सगळं स्पष्ट दिसायला लागलं बघ.
मग दुःख
मग सगळं धुकं धुकत होता.
आलं आलं.
चला, अंधार झालेला आहे, वातावरण सगळं एक एक नंबर झालेलं आहे. वाव, बघ आता दिवसा कसं होतं आणि अंधारात कसलं एकदम झंके पंके दिसायला लागलं, एकदम नात खोळा. ही आपली रूम भारी मस्त एकदम खुलून खुलून गेले का नाही बघा बरं. इथं पाऊस पडतोय कसला छान, बारीक बारीक तुषार सिंचन. इथं आमचा खुशा, आम्ही चाललो जेवायला आता का नाही, मस्त छान <laughs> लागले. हं. चला लवकर चला, आले सगळे आले, चला जेवायला जायचं, चला लवकर चला चला लवकर.
चला रे जेवायला जायचंय चला. ये बाळा.
आपले रूम एकदम झंकी पंकी दिसायला लागले आता. आता लाईट लागल्या ब्लू वेली. इकडे एक बोर्ड आहे मोठा लाट. आता आम्ही जेवायला चाललो आतमध्ये. एकदम झंकी पंकी हॉटेल एकदम सजून सजून झाले तयार, एकदम मस्त. चला, हे तर मग लाईटिंग आहे त्या बाबानू. हा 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 हा, मग काय तर. हा, हे तर जेवाय बसा पाटा दिशी होय.
मी आता महाग तुम्हाला दिली भाकर.
चला, जेवण आलेलं आहे मस्त नॉनव्हेज, योगिताला नॉनव्हेज.
हं.
आणि तिकडं व्हेज चालू आहे पोट बिघडल्या कारणामुळं. होय, मस्त असं जेवण आहे, या जेवायला होय.
मग काय
चला, जेवण झालेलं आहे.
जेवण झालंय, एक नंबर होत आपल्या घरच्या सारखं.
हा, पाऊस पडालाय बघा कसला.
वरनं पाऊस पडायला लागलाय
आता तिकडं रूमवर जायचं आणि पडी मारायची होय.
आणि धुकं पण आले, पण आता अंधार आहे.
दिसत नाही फक्त, हे काय बोर्ड दिसत नाही.
हम्म हे काय हो का हो का हे धुकच आहे वरी.
ओके, चला मग जाऊन झोपूया मस्त.
चला चला.
चला, शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ.
शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना.
तर झालेले आहे सगळी झंकी पंकी तयार होऊन होय.
ती पण थेट डायरेक्ट कास पठारवरून.
हा, कास पठार आहे का ही?
मग कास पठार पण आता
कास पठारच्या अलीकडे आहे लई. हा तर चला, हा तर झाले आपला तर आवरून बिवरून सगळे जायचं आता तयार होऊन सगळे ओके मध्ये खटाखट.
सगळं आता नदी दिसायला लागली.
हा, आता नदी बिदी सगळी दिसायला लागली, जाऊया फुलं बघूया तिकडं.
लय डेंजर सकाळ सकाळ धुकं डेंजर झालं.
हा मग काय तर.
चला, जंगला जंगलातनं चाललो आम्ही. कुठं?
गाडी पार्किंग करायला.
गाडी पार्किंग करायला. हिने का जंगल आहे इथं होय?
मग काय?
डेंजर मध्ये आली गाडी, पार्किंग जवळच आहे. चला, केली पार्किंग मस्तपैकी. तर घे म्हणून गाडी आहे ते बरं का खुशा. चला आता बसमध्ये जाऊया आणि निघूया होय. एसटीत बसला खुशा. चला, डुर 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 डुर.
तिकडं हाय करा त्यांच्या.
हा.